Welcome to our channel. आज इथे मी पत्ताकोबी आणि फ्लॉवर माझ्याकडे थोडी थोडी शिल्लक होती, त्यामुळे मिक्स एकत्र करून ही भाजी करणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही भाजी करून टिफिनला देऊ शकतात, मुलांच्या डब्याला देऊ शकतात. तर टिफिनला देण्यासाठी एक छान पर्याय आहे. सुकी भाजी एकदम छान होते या दोन्हींची मिक्स करून. तर इथे तुम्ही पाहिजे असल्यास थोडासा बटाटा देखील घालू शकतात या भाजीमध्ये. तर इथे मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे आणि तेल छान गरम झालं की त्यामध्ये मी मोहरी आणि जिरे टाकून घेणार आहे. तर तुम्ही देखील अशाच पद्धतीने थोड्या थोड्या भाज्या उरल्यावर त्यांची मिक्स भाजी करतात का आणि अशा पद्धतीने मिक्स भाज्या केल्यावर तुमच्या घरी त्या आवडतात का हे देखील मला कमेंट करून सांगा. तर इथे बघा माझी जिरे मोहरी छान तडतडली आहे. तर ते तडतडल्यानंतर इथे मी हिंग घालून घेणार आहे. हिंग फोडणीनंतरच गरम तेलात घालायचा म्हणजे तो छान तळला जातो. तर व्यवस्थित इथे हिंग तळला गेला आहे. त्यानंतर मी इथे दहा बारा कढीपत्त्याची पानं घालून घेणार आहे. आजच्या या भाजीमध्ये मी लसण अद्रक पेस्ट वापरली नाही आहे. तुम्हाला जर घालायची असेल तर तुम्ही घालू शकतात. आज मी ही बिना लसण अद्रकचीच भाजी करणार आहे. तर इथे बघा मी कांदा टाकून घेतलेला आहे आणि कांदा इथे व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तेलामध्ये छान हा चमच्याच्या साहाय्याने परतवून घ्यायचा आहे आपल्याला. तर कांदा छान कलर बदलेपर्यंत परतायचा आहे आपल्याला आणि कांदा चांगल्या पद्धतीने परतला गेला की इथे आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. तर टोमॅटो देखील इथे तेलामध्ये चांगल्या पद्धतीने परतायचा आहे आपल्याला. आणि टोमॅटो परतणं झाल्यानंतर इथे बघा टोमॅटो कधीही टाकला की त्यानंतर लगेच मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. त्यामुळे मी इथे आपल्या भाजीला जेवढं गरजेचं आहे तेवढं इथे मीठ टाकून घेणार आहे. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो आणि कांदा लवकर परतल्या जातात आणि मऊ देखील होतात. त्यामुळे मी इथे हे परतून घेतलं आहे आणि इथे झाकण ठेवून एक वाफ काढून घेतली आहे. त्यामुळे टोमॅटो अजूनच छान मऊ होतील. तर अशा पद्धतीने हे परत एकदा व्यवस्थित परतवून घेणार आहे मिनिटभरासाठी. तर इथे मी हळद घालून घेतलेली आहे, लाल तिखट घालून घेतलेला आहे, तसेच कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि एक चमचा धने जिरे पावडर घातलेली आहे. तुम्ही इथे तुमच्या मुलांना जर डब्याला वेगवेगळे मसाले टाकून आवडत असेल तर तुम्ही इथे तुमच्या आवडीचा कुठलाही मसाला घालू शकतात. मॅगी मसाला, पेरी पेरी मसाला, अजून दुसरा कोणता स्वाद तुम्हाला या याच्यासाठी पाहिजे असेल तर तुम्ही इथे पावभाजी मसाला टाकू शकता, सांबार मसाला टाकू शकतात. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित मसाल्यांमध्ये आपल्याला कांदा टोमॅटो परतायचा आहे आणि कांदा टोमॅटो चांगल्या पद्धतीने मसाल्यात परतल्यानंतर इथे आपल्याला फ्लॉवर आणि पत्ताकोबी जी की धुवून ठेवलेली होती ती इथे आपण घालून घेणार आहोत. ती देखील दोन ते तीन मिनिट छान या मसाल्यांमध्ये परतवून घ्यायची आहे आणि नंतर झाकण ठेवून वाफ काढायची आहे, कारण की मीठ तर आपण अगोदरच घातलेलं होतं. तर एकदा वाफ काढल्यानंतर परत एकदा हे व्यवस्थित हलवून घ्यायची आहे भाजी. आणि बघा भाजीचा रंग किती सुंदर आलेला आहे. इथे आपण कुठल्याही प्रकारे पाणी टाकणार नाहीये, फक्त वाफेवर ही भाजी करणार आहे. तर अजून एक वाफेची गरज होती, त्यामुळे मी परत एकदा झाकण ठेवून वाफ काढून घेतलेली आहे. आणि आता भाजी एकदम खाण्यासाठी तयार झालेली आहे किंवा डब्यात देण्यासाठी देखील तयार झालेली आहे. तर वाफेवर ही इतकी छान होते फ्लॉवर आणि पत्ताकोबीची भाजी, तुम्ही एकदा नक्की करून.